मंडळी, राम राम. तर कसे आहात सर्वजण? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे दीप अमावस्या, तर तुम्हाला दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, तर फ्रेंडशिप डे डेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मैत्री दिनाच्या खूप शुभेच्छा. तर आज बघा मी काय काय केलेलं आहे. तर आज आहे दीप अमावस्या, तर सगळ्यात आधी बस तयारी वगैरे केली, मस्त साडी वगैरे आज घातली होती आणि देवपूजा वगैरे करायची होती. हे दिवे वगैरे सर्व घासून घेतले होते मी. आता एक समय तर काय मला भेटतच नाही कुठे ठेवले ते, आता ती शोधून ठेवायला हवी. पण आता जे भेटले दिवे ते स्वच्छ करून घेतले अगोदर, तर इथं परातीमध्ये दिसत आहेत. आणि नंतर मग इथं देवाची भांडी वगैरे होती, सगळे देव ते सगळे घासून घेतले. आता म्हटलं हे सगळं केल्याच्या नंतर मग देवपूजा वगैरे करायची, नंतर मग पुढे बाकीची कामं करायची. कारण आज संध्याकाळी साडेचारपर्यंतच अमावस्या होती, त्याच्यामुळे मग सगळ्यांनी मोस्टली साडे साडेचारपर्यंतच करायचं होतं, म्हणून हे सकाळीच आपलं करून घेतलं, म्हणजे बाकीचं स्वयंपाक वगैरे बनवायला आपण मोकळं. तर इथं बघू शकता, इथं तांब्याचे पितळेचे देव असल्यामुळे थोडासा मग वेळ लागतो घासायला वगैरे, मग ते सगळं करून घेतलं. कशी केली दीप अमावस्या नक्की सांगा मला. आता इथं बघू शकता, इथं माझं सगळं आता झालेलं आहे असं घासून वगैरे. आता इथे मी देव वगैरे मांडून घेतले, मग पूजा वगैरे केली, फुलं वगैरे वाहिली. हे कणकेचे दिवे बनवलेले आहेत, नेहमीसारखीच कणिक मळलेली होती, त्याचे थोडी कडक मळायचे, असे दिवे बनवून घ्यायचे या शेपमध्ये. इथं चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे दिवे एक पाच ते सात मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. तर इथं काही मी स्टँड वगैरे लावलेलं नव्हतं, असं हातानेच पकडला, त्याच्यामुळे तिथं माझं शूट व्यवस्थित आलेलं नाही. आता इथं बघा, हे कणकीचे दिवे असे उकडत ठेवलेत, झाकण ठेवलं आहे तोपर्यंत इथं माझे दिवे वगैरे उकडून झाले होते. नंतर इथं मग दोघींना ओवाळून घेतलं, पूजा वगैरे मांडून घेतली, साधी सिम्पलच मांडलेली मी, जास्त काय असं हे नाही. आणि खीर बनवलेली होती, आता खीरीचा काही व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे. तर इथं हिला ओवाळून घेतलं. मस्त थोडाफार पसारा वरती दिसतोय तर थोडासा इग्नोर करा, कारण सकाळचा वेळ होता आणि मग हे सगळं करत बसायला माझ्याकडे वेळ नव्हता, मग बाकीची कामं पण होती, त्याच्यामुळे मग पसारा थोडासा वरती दिसतोय टेबलावर. तर इथं बघू शकता, हिला ओवाळून घेतलं. कसं मुली असतील तर मुलीला ओवाळायचं असतं, ज्यांच्या घरी मुलगा आहे त्यांनी मुलाला ओवाळायचं असतं, असं असतं. तुम्ही ओवाळलं का तुमच्या मुलांना? आता ही तिचं झाल्याच्यानंतर हिला पण ओवाळून घेतलं. नंतर ही माझी मोठी मुलगी, हिला पण ओवाळून घेतलं, देवपूजा वगैरे केली, देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं. नैवेद्यामध्ये काय पूर्ण असं ताट वगैरे बनवलं नव्हतं, फक्त खीर बनवलेली होती, कारण बाकीचं जेवणसुद्धा मला बनवायचं होतं, त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने आपलं मी केलेलं आहे. तुम्ही कसं केलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हे माझं असा व्लॉग बघायला आवड आवडतील का असे बाकीचे डेली व्लॉग, नक्की कमेंटमध्ये सांगा.
आवडलं तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आता बघू शकता इथं माझं असं झालेलं आहे. तर मी पूजा कशी मांडलेली ते सुद्धा तुम्हाला दाखवते. साधी सिंपलच मांडलेली आहे. आता बघू शकता इथे ही माझी अशी पूजा अशी करून घेतलेली आहे मी. बाहेर दारामध्ये पण दिवा एक ठेवलेला आहे. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर अशा प्रकारे मी केली दीप अमावस्या साजरी. तर इथं फ्रेंडशिप डेची तयारी बघा मुलांची आणि इथं गर्दी बघा दुकानांच्या मध्ये कसली आहे. हे वस्तू घेण्यासाठी रिंग, हातामध्ये घालायला बँड, असं बरंच काय काय आहे मुलांचं. तर तिथे घ्यायचं चालू होतं बघा, इथं घेतलं वगैरे तिने. इथे छोट्या मुलांची इथं पार्टी होती फ्रेंडशिप डेची, त्याच्यामुळे मग ही सगळी तयारी. थोडंफार खायला घेतलं, चिप्स वगैरे घेतले. नंतर मग ती तिच्या फ्रेंडच्या घरी गेली. तर अशा प्रकारे इथंच मी व्हिडिओचा एंड.